शुद्धिक्रियेमधली अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे, त्याला आपण वमन म्हणतो. कारण ह्या वमनाचा तीन प्रकारानं ही शुद्धी केली जाते. पाण्याच्या सहाय्याने केल्यामुळं त्याला वमन म्हणतात, म्हणजे पाण्याच्या सहाय्याने केली जाते. त्याच्यानंतर दंड धौती, धौतीचा दुसरा प्रकार त्यातला दंड धौती, ते कॅथेटर असतं, पाणी पिलं की जठरापर्यंत जातं, ते पाणी बाहेर येतं. आणि तिसरा प्रकार आहे तो सूत्रधौती, ते कापड असतं, त्या कापडाच्या सहाय्याने सुद्धा आतून जठरापर्यंतचा भाग आपल्याला स्वच्छ करता येतो. ही जी धौती आहे, ही जी शुद्धिक्रिया आहे वमन, ती मुखापासून जठरापर्यंतचा किंवा लहान आतड्यापर्यंतचा सगळा भाग जो आहे सुरुवातीचा, तो सगळा स्वच्छ अन्नमार्ग स्वच्छ केला जातो. अतिशय चांगली आपल्याला अनुभूती येणारी अशी ही धौती क्रिया क्रिया आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पाणी पिणे. या पाण्यामध्ये काल सांगितलं मी की कोमट पाणी असतं, जरा आपल्याला त्वचेच्या पेक्षा थोडं गरम पाणी, आणि त्याच्यामध्ये मीठ असतं, मीठ हे चवीपेक्षा थोडं जास्त. आणि पाणी आपण जे प्यायचं आहे ते असं घोट घोट प्यायचं नाही, तर एकदा ग्लास तुम्हाला दाखवतो. आता इथं प्रात्यक्षिक करण्यासाठी आपण आपले सहशिक्षक सगळे आलेले आहेत. तर पाणी पिताना पहिला एक अर्धा लिटर एक लिटरभर पाणी पिताना काही अडचण येत नाही, परंतु पुढे जे पाणी प्यायचं आहे ते थोडंसं मानसिकता शांत ठेवून आपण पाणी पित राहिलं पाहिजे. आणि सर्वसाधारण एक लिटर नंतर पोट थोडंसं पोट जड व्हायला आपल्याला जाणवते, हळूहळू बाबा आपल्या पोटाची क्षमता लक्षात येते, पण मानसिकदृष्ट्या स्थिर राहून पाणी पित राहायचं. आणि सर्वसाधारण आठ ग्लास झाल्यानंतर किंवा सातवा होईल आठवा होईल त्यावेळेस स्थिर राहायचं, लगेच आपल्याला वमन होते अशी प्रक्रिया मनाची थोडीशी मानसिकता होत राहते, पण आपण थोडंसं नियंत्रण ठेवायचं. पूर्ण आठ ग्लास पाणी झाल्यानंतर मग अजून वाटलं तर घोट घोट थोडं एक दोन प्यायचं, आणि पूर्ण झाल्यावर आपल्याला उभा राहून पायामध्ये फूट दीड फूट अंतर घ्यायचं. आणि आपली जी तीन बोटं आहेत, सांगितले काल त्याचे नखं काढून याला पूर्वकर्म, तर थोडेसे आत घालायचे आणि पड जे फक्त मधल्या बोटाचं जो टोक आहे ते आत दाबलं की पाणी पडायला सुरुवात होते. पडजीभ दाबायची, जास्त बोट घासायचं नाही, कारण बोट घासून आवाज वगैरे न करता ही प्रक्रिया करायची आहे. आणि जेवढं आपण पाणी पिलेलं आहे तेवढं पाणी पूर्णपणानं निघून जातं. ही सर्व प्रक्रिया पंधरा ते वीस मिनिटाची सर्व संपला संपली पाहिजे, कारण संपते. सुरुवातीचा एक कालावधी असतो पाणी पिण्याचा आणि उलटीचा फक्त एक तीन मिनिटाचा कालावधी असतो पाणी सगळं निघून जाण्यासाठी. पण शांत पद्धतीने पाणी पिणं ही सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि सर्वांनी सर्वांना जमते, याच्यामध्ये काही अडचण नाही. आम्ही ग्रुप करतो, जसं प्रात्यक्षिक बघितलं जाईल तसं फक्त पाणी पिणं महत्त्वाचं आहे. एकदा ग्लास तोंडाला लावला की तो परत काढायचा नाही, पाणी चवीनं पित बसायचं नाही. एकदा ग्लास लावला की तो पूर्ण संपवायचा, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर हे कोणी करू नये म्हणून मी सांगितलेलं आहे. तर हाय बीपी वगैरे आहे, थोडंसं उच्च स्तरावर शुगर वगैरे आहे अशाने करू नये. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की क्रिया झाल्यानंतर इथं येऊन पश्चात कर्म करायचं आहे. कमीत कमी एक पाच मिनिटं सात मिनिटं आपल्याला शवासन करायचं आहे, नंतरच जायचं आहे, हे लक्षात घ्या. ह्या सूचना लक्षात घेऊन आपल्याला ही शुद्धिक्रिया करायची आहे. ही शुद्धिक्रिया नियमित करायची नाही. याचे फायदे सांगितले आहेत की पित्त वगैरे वाढतं त्या लोकांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. खरं तर ही प्रक्रिया जीवन करायला सांगितली आहे, पण सुरुवातीला ती आपल्याला सरावासाठी काय करायचे आपण आता ह्या सकाळच्या सत्रामध्ये करतोय. जेवण केलं तर काय होतंय की लगेच अन्नामध्ये पित्त वगैरे मिसळले असतं ते निघून जातं, त्याचा रिझल्ट लगेच येतो. आम्हाला प्र सुरुवातीला नाश्ता करायला लावायचे, नाश्ता करून मग आम्ही ते करत होतो. त्यावेळी ते जाणवत होतं की सगळं पित्त हे चांगल्या पद्धतीने आपली शुद्धिक्रिया झालेली आहे ती. तर अशा पद्धतीने हे करताना सगळ्यात महत्त्वाचं स्थिर राहणे, मानसिकता स्थिर ठेवणे. पातेल्याचा फोटो घ्या म्हणणार जुळणीत आहेत सगळे आज. चला खाली टिकून देऊ नका, मिठाच केलं सगळं गरम पाणी होता पहिला, म्हणजे सगळ्यांना हो तर झटका बसेल.
पाणी होता गार. नाही का? दुसरं द्या की.
येण्याची पात्र कोणाला? हा, वमन करायचं अगोदर, वमन करायचं अगोदर.
अरे किती पितेत बघ.
बसायचं नाही, पाणी पिताना मांडी घालून बसायचं नाही आणि संपवायचं आहे, म्हणजे पाणी चवीसाठी प्यायचं नाही, लक्षात ठेवा. ग्लास भरून द्या,
आणि एवढं लांब करायला तुम्ही बघा ते
या इकडे, इकडे या.
माहित
पाणी कसे पितात बघा. एक मिनिट, पाणी पित असताना बसण्याची व्यवस्था, एक बैठक व्यवस्था सगळ्यात महत्वाचं.
असं बसायचं आहे. मोज रे किती झाले मोजायचे.
तुम्ही बघा त्यांच्या चेहऱ्याकडे बघा,
सहज पाणी प्यायचं.
सहज पाणी आहे
चांगलं लिंबू सरबत आपल्याला आज मिळालं असं समजायचं.
आणि तोंडा लावला की तो संपल्यावरच काढायचा नाही.
हम्म.
म्हणजे इथं तुमचं जठर, इथं आलं पुन्हा हे अन्नलिका म्हणजे बाहेरचा भाग तो असा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला हा जो हा जो भाग आहे तो असा खाली इथं तुम्हाला लागेल.
तुझा रुमाल कुठे जवळ घे.
तर मध्ये सायपट मध्ये सुरू झाली की प्रक्रिया सुरू.
हा थांबा, इकडे मागं सरा. हा
एकसारखी धार लागणं आदर्शवत आहे आवश्यक, ते महत्वाचं आहे.
हा
म्हणजे.
घासायचं नाही, लक्षात ठेवा, दाबा फक्त होतंय.
तिकडे काय.
हा खाली करा,
हा हा पडजे फक्त दाबा जरा आत पोट घालून आणि
ग्लास घे त्याचा, थोडीशी पडजीव जा
द आवाज न करता, आवाज न करता.
हे बघा,
हा येऊ दे, दा फक्त. हा
हे बघा आपल्यासाठी आहे.
पाणी असं वरण तोंड लावून पाणी प्या, तोंड लावून असं वतून प्यायचं नाही. हो हो, हा निघते बघा. हा बरोबर आहे, एकदम बरोबर. सर जे पित्त आहे पांढरा होऊ द्या. अजून एकदा बोट घालून आत दाबा, परत जे पडते बघा.
नका एवढा राहून फोटो होते.
उभा राहा, वर उभा राहा जरा, जरा उभा राहा थोडा.